नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamJogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज श्रावण सोमवार चालू झाला आहे आणि आज पहिलाच श्रावण सोमवार देखील आहे. तर तुम्ही देखील आता मंदिरात गेले असेल आणि चला आता आपण देखील मंदिरात आलो आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा जी व्हिडिओ बघितली ते देखील मंदिरात जाऊन आपल्याच अंजप गावातील महादेवाच्या मंदिरात गेलो होतो आणि तिथे जाऊन सकाळी लवकर दर्शन घेतला. त्यानंतर इकडं कलंबोली गाव आहे, तर कलंबोलीच्या गावाच्याच बाजूला नदीच्या बाजूला देखील शिवमंदिर आहे, तर तिथे देखील आपण आलो होतो आता. तर चला आता आपण तिथे जाऊन पहिल्यांदा दर्शन घेऊया. आणि ही अशी नदी आहे, नदीच्या तिकडे त्या साईडला समोरच मंदिर देखील आहे. हे असं पाण्यामधून आपण आलो होता आणि समोरच आपल्या मंदिर देखील आहे. तर चला आपण मंदिरात जाऊन दर्शन देखील घेऊया. खूप छान असं मंदिर देखील दिसत आहे आणि पावसामुळे सर्वच या साईडला देखील पाणी येतो जास्त पाणी झाल्यानंतर. आणि मंडळी, पाऊस ज्यावेळेस जास्त होतो ना त्यावेळेस खूप पाणी इकडे साईडला सर्व ठिकाणी येतो पूर झाल्यानंतर. आणि मंडळी, हे आहे असा मंदिराच्या बाजूचा परिसर आणि समोरच हे जे झाडं देखील पाहता तुम्ही, ज्यावेळेस पूर झाला त्यावेळेस इकडून साईडून देखील पाणी भरपूर गेलं होता, त्याच्यामुळे ही अशी परिस्थिती आहे जे की समोर तुम्ही पाहत असाल. मंडळी, समोरच तुम्ही पाहत असाल ना तर हे पहा, पूर्ण मंदिर देखील पाण्यामध्येच असतो. त्यावेळेस मंदिरामध्ये देखील पाणी जातो, एवढं पाणी असतो इथे आणि भरपूरच पाणी असतो. तर मंडळी, असं इथे मंदिर आहे महादेवाचं, शंकराचं. चला आता आपण पहिल्यांदा जाऊन इथे दर्शन देखील घेऊया, त्यानंतर तुम्हाला मी सर्व बाजूचं दाखवतो. मंडळी, आपण पहिल्यांदा दर्शन घेऊया, त्यानंतर तुम्हाला मी बाजूचं देखील दाखवतो.
ही अशी नदी देखील आहे साईडलाच, इथे नंदीबैल देखील आहेत. आणि हे पहा मंडळी, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये देखील खूप पाणी आहे. बऱ्यापैकी पाणी म्हणजे एक 6 इंच ते 8 इंच देखील पाणी अजून देखील आहे तसंच. चला आपण देखील दर्शन करून घेऊया आधी. आणि मंडळी हे पहा, आतमध्ये गाभाऱ्यामध्ये देखील खूप पाणी आहे. सकाळी सकाळी लवकरच पूजा वगैरे झाली आहे आणि हार देखील आहे, दिवा देखील लावला इकडे. आणि आपण देखील आता नारळ आणि अगरबत्ती इथे अगरबत्ती लावली, नारळ इथे ठेवलेलं आहे आपण, कारण का आतमध्ये पाण्यामध्ये ठेवायला जमणार नाही, त्याच्यामुळे आपण वरती ठेवलेलं आहे. आणि इकडे आपले नंदीबाई. तर मंडळी हा असा मंडळी आपलं देखील दर्शन झालेलं आहे, आपण देखील दर्शन घेतलेलं आहे आणि खूप छान असं परिसर देखील आहे आणि मजा येत आहे इथे. आणि तुम्हाला नदी देखील दाखवतो. हे पहा बाजूलाच नदी देखील आहे. आणि मंडळी या साईडला हे जे माती दिसते ना, इकडे सर्व ठिकाणी पाणी आलं होतं, पुराचं पाणी इकडे पूर्ण साईडला जातो आणि किती छान वाटतं ना मंडळी. चला आपण देखील जायला निघत आहोत इथून. दर्शन वगैरे आपलं झालेलं आहे आता. आणि त्यानंतर आपल्याला नेरळला देखील जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तर चला आता आपण हॉस्पिटलमध्ये दिव्यांशीला घेऊन जाणार आहोत. तर म्हणजे आता पाऊस देखील येतो, हे पहा छत्री देखील आणलेली नाही मी पाठी आणि थोडंफार भिजत आहे. तर चला आपण देखील आता जायला निघूया. मंडळी आता आपण हॉस्पिटलमध्ये जात आहोत, दिव्यांशीला दवाखान्यात घेऊन आलो. चला हा आहे जाण्याचा रस्ता आणि गर्दी देखील खूप आहे आज सोमवार असल्यामुळं. चला दवाखान्यामध्ये काम झालं आहे, आता मेडिकलमध्ये जाऊन आपण औषध वगैरे काय असेल ते घेऊया. बाई चला मेडिकलमधून औषध वगैरे घेऊन झाले आहेत आपल्याला. चला मंडळी आपला देखील आता हॉस्पिटलमधून निघत आहोत. आपलं देखील झालेलं आहे काम हॉस्पिटलमधलं. दिव्यांशीला चेकअप करून घेतलेली आहे आपण. तर आता आम्ही जायला निघत आहोत. चला आता आपल्याला देखील पेट्रोल पंपावर देखील जायचं आहे, तर आपण पहिल्यांदा पेट्रोल पंपावर जाऊया.
मंडळी चला आता आपण देखील पेट्रोल टाकायला जात आहोत आणि पेट्रोल टाकून घेऊया. हा आहे नेरळमधील परिसर. इकडे बाजारात जाण्याचा रस्ता आहे साईडला, या साईडला बाजारात जायला रस्ता. आणि आता समोर आपण इकडे पेट्रोल पंपाकडे जाणार हा रस्ता, जो की आपल्याला कर्जत साईडला, कर्जतच्या दिशेने पण हा रस्ता नेतो. तर इकडून जाणार आपण आता पुढे पेट्रोल टाकायला. मंडळी हा जो रस्ता दिसतो हा बदलापूरहून येणार आहे. तर बदलापूरहून आल्यानंतर इकडे सरळ कर्जतला जाणार रस्ता. तर चला आता आपण थोडा पुढे जाऊया अजून. आणि माथेरानला देखील या साईडहून जातात. समोरच माथेरानचा डोंगर देखील दिसत आहे आणि धबधबे देखील खूप आहेत डोंगराला माथेरानच्या. आणि पुढेच माथेरान गेट देखील आहे एंट्री, ते देखील तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. तुम्ही मागील व्हिडिओ आपली बघितली असेल कड्यावरच्या गणपतीवर जाताना आपण. तर मंडळी हा आहे समोर आता माथेरान गेट, जो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवला होता आणि किती खूप छान दिसतोय बा. आणि इकडूनच माथेरानला जायचं आणि या समोर आता कर्जत जाण्याचा रस्ता आहे हा. तर आपण आता चाललो पेट्रोल पंपावरती. आज पर्यटक देखील खूप येतात माथेरानला जायला. मंडळी आपण डायरेक्ट आता पेट्रोल पंपावरती जाऊन तुम्हाला भेटतो मी. आताच पेट्रोल पंपावरती आपण पोहोचलो आहोत आणि खूप गर्दी देखील आहे. हे पहा मंडळी, पेट्रोल पंपावर खूप गर्दी आहे. तर किती टाईम लागतो माहिती नाही आपल्याला. चला, खूप गर्दी आहे पेट्रोल पंपावरती या दिवशी. मंडळी खूप गर्दी आहे पेट्रोल पंपावरती. या दिवशी खूप गर्दी असते. बघू आता आपल्याला किती टाईम लागतो ते पेट्रोल पंपावरती. नेरळमध्ये फक्त एकच पेट्रोल पंप आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी होते. मंडळी नेरळमध्ये एकच पेट्रोल पंप असल्यामुळे खूप गर्दी होते आणि टाईम देखील खूप जातो. तर चला आपला देखील आता पेट्रोल टाकून झालेला आहे आणि आपण देखील आता बाजारात जाऊया. अजून काय आपल्याला फ्रूट वगैरे घ्यायचे ते देखील घेऊया आपण. तर चला आता तुम्हाला मी बाजारामध्ये गेल्यानंतर भेटतो परत. मंडळी चला आता आपलं दवाखान्याचं देखील काम झालं आहे, पेट्रोल टाकून देखील आलो आपण गाडीमध्ये. तर आता आपण फळं देखील घेऊ. चला दिव्यांसाठी फळं घ्यायचे आपल्याला, घेऊया आपण. इथे समोरच फळावाला आहे, त्याच्यातून फळं घेऊ. इथे फळं घेऊया आधी आपण.
आपका है ना?
किती आले आपले? किती आले?
क्या क्या लिया?
हो.
याद है.
चला मंडळी, आता आपली फळं देखील घेऊन झालेत आणि चला आता आपण बाजारात पुढे अजून जाऊ, काय घ्यायचं असेल ते देखील घेण्याचा प्रयत्न करूया. इकडे समोर स्कूल बस देखील आले, कारण का आता स्कूल देखील सुटत आहेत लहान मुलांचे. आणि क्लायमेट खूप छान आहे आता, पावसाचा देखील खूप चांगलं असं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे आता. चला आता आपण साई मंदिरला देखील जाऊया. आणि मंडळी, हे आहे साई मंदिरचा एरिया. चला आता आपण पुढे जाऊया. समोर आहे द्वारकाधीश आईस्क्रीम. चला जाऊ आपण. दोन द्या ना. म्हणजे हा आहे द्वारकाधीश आईस्क्रीम. खूप छान आईस्क्रीम वगैरे भेटते इथे. आणि आमचे हे भाऊजी, जे की त्यांचं दुकान आहे. या लस्सी प्यायला आहे मंडळी, खूप छान लस्सी आहे आणि आता आम्ही लस्सी पितो. चला, आपला इथला देखील झालेला आहे, आता आपण इथला देखील निघूया जायला. मंडळी, हा आहे द्वारकाधीश आईस्क्रीम पार्लर. तर नक्की तुम्ही देखील इथे येत जा, खूप छान आईस्क्रीम वगैरे असते. म्हणजे खूप छान आईस्क्रीम वगैरे असते, नक्कीच तुम्ही इथं देखील येत जा. चला, तर पाऊस देखील आला, आपण कोट घालत आहोत आणि घरी जायला निघत आहोत. आपण जास्त काही छोट ब्लॉग मोठा बनवला आहे, आपण एकदम छोटाच ब्लॉग बनवला आहे. चला मंडळी, आता आपण घरी जायला निघत आहोत. आणि हा द्वारकाधीश आईस्क्रीम पार्लर कलम पोशी कलम रोडला आहे. इकडे या साईडलाच आहे कलम पोशी रोड. तर नक्कीच तुम्ही देखील इथे या आणि नक्कीच घ्या, खूप छान लागतो आईस्क्रीम वगैरे खायला. मंडळी, संपूर्ण दिवस आजचा आपला अशा प्रकारे होता, ज्याच्यामध्ये आपण सकाळी लवकरच आपण मंदिरामध्ये गेलो महादेवाच्या, तिथे जाऊन दर्शन देखील घेतला. त्यानंतर आपण नेरळला गेलो. नेरळच्या आल्यानंतर मंडळी, आता आपण ही व्हिडिओ इथंच थांबवत आहोत. मंडळी, मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मंडळी.